आहे ना त्याला जी.
बाई तुम्ही आता काय म्हणल्या?
बोला. मी आता देवाचं गाणं म्हणते.
तुम्ही देवाचं गाणं म्हणल्या बाई?
हा.
तुम्ही आता देवाचं गाणं म्हणल्या?
अरे हा.
बाई तुम्ही गाणं म्हणल्या?
अरे हा ना.
बाई अजिबात पटली नाही.
तू इकडे इतक्या लांब बाय पडला म्हणजे अजिबात पटली नाही.
बाई थंडी
अरे बाबा तुला गाणं पटलं नाही का बाई पटली नाही?
बाई मग तेच म्हणलं मी, तुम्ही काय म्हणल्या?
मी आता देवाचं गाणं म्हणले.
मग तेच म्हणलं बाई.
काय?
तू पटली नाही.
तू राखेल कुणाला घरी?
बाई राखेल भेटत का आता?
मग नेमकं काय कुणाला?
काय प्यावं लागत?
जास्त प्याला असेल.
हा मामा.
अरे एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा विचारते.
हा.
भाऊ तुला गाणं पटलं नाही का बाई पटली नाही?
बाई मी तर तुला दोनदा तीनदा सांगतो, तू काय म्हणली?
मी देवाचं गाणं म्हणले.
गाणं म्हणली ना?
हा.
बाई तू अजिबात पटली नाही.
म्हणजे बाई तुला अजिबात पटली थोडी सुद्धा पटली नाही भाऊ?
नाही पटली.
नाही म्हणतो.
तुला बाई पटली नाही? तू बाईला पटलं तू होऊन जाय बाईचा नवरा.
कोण?
तू.
अरे वाच काय घे हातून.
त्याचा आहे. होऊन जाय नवरा.
काय म्हणलं बाई तुम्ही?
तुला बाई पटली नाही ना?
हा.
तू बाईला पटलं तू होऊन जाय बाईचा नवरा.
नका बाई, नका नका.
वय, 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 वय.
नका बाई, घरी आहे.
ते काढून.
नका बाई.
नको.
नको नको.
नाही, वय, वय, वय.
बाई नका बाई.
नाही, तुला जागरण पाहून झाला आज.
नका बाई, तुमचं जागरण पाहून होतं काय?
हा, वय, वय, वय.
हा बाई नका म्हणतो मी तुम्हाला.
अरे वय
गेलो बरोबर वावरात वावरात.
अरे आप्पा वावरात गेलं म्हणजे मला लाकूड भेटत नाही.
काय म्हणतो तू?
हो.
बरोबर आहे का?
पाहून टाका ना.
हा?
बाई होन म्हणते ना, होय नवरा तू होय बाबा.
असं करू का बाई?
हा.
हा? वय, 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 नवरा.
माझं काय म्हणणं नाही बरं का.
मंडप रेडी आहे.
मंडप रेडी आहे.
सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे.
माझं लोक बसले.
हा.
मग बाई ती बाई कलोरी बसली ना, तिच्या चष्मा लावून कशी खोकू राहिली बाई.
कलावऱ्या बसल्या त्या बिचाऱ्या. हा, कलावऱ्या बसल्या.
मग सगळं ready.
सगळं काही रेडी आहे. लापशी उडेल आहे.
लाक्षी उडेल कधी आहे वाटतं.
आणि तिकडे धुनी चालू आहे साईबाबाची.
काय ते दोन्ही पेटवायचंय काय नाही.
तसं नाही, धुनी चालू आहे म्हणलं.
मग असं का बाई?
सगळं काही रेडी आहे. मग आहे. ए भाऊ, ए बापू. काय बसला होता?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
बाबा सुद्धा आला बा. अय, अय, बाबा. अय, बापू. गप आहे भाऊ.
कुठून जमा झाले काय मी?
या अचानकच जमा होते असे.
कोणतं असे फिर कोणी पिठे फेकू राहिले डोक्यावर. हा?
अय, अय,
बाई तुमचा लय आग्रह चालला.
हा? हा.
माझं काय मत नव्हतं.
काय मत नाहीये.
सिस्टम रेडी, मंडप आहे, माणसं जमेले.
हा.
बाई तुम्हाला एक सांगू का मग?
हो. काय सांगतो?
बाई कधी तारीख धरी का मग?
हा. काही टाइम झाला मग का? इकडे ये पटकन.
ओ हॅलो ना, हॅलो ना.
हा.
का बरं?
त्याला अजिबात हाणत नाही.
त्याला हाणायचं नाही.
त्यानं आज अंडरपॅन्ट घालेलं नाही.
असं आहे का?
तू तर म्हणे काल एकच घरी.
खुशाल म्हणतो काही ड्रायव्हरची काही अक्कल आहे का तुला? ए, नाही का?
बाई.
हा? म्हणे तर बाई गाणं नाही पटलं दुसरं म्हणा.
बाई.
डायरेक्ट म्हणतो बाई तू नाही पटली.
तुम्ही गाणंच म्हणू नका.
मग तुम्ही इतक्या लांब नुसतं जेवायला आले 4 वाजता.
बाई, गाणं बंद.
गाणं बंद.
गाणं बंद.
नको बाबा, त्या मालकाला लई खर्च केला.
इथं गाणं म्हणायचं नाही.
अरे एवढं पब्लिक जेवायचं होतं, त्याचे कालपासून फोन, हॅलो 4 वाजता ये बरं का, लय लोक जेवायचे. मग तू कुशल म्हणतो गाणं बंद करा.
बाई, आम्ही पण चारला चालू, पण त्यांचं आवडेल नव्हतं.
म्हणजे तिथं गाणं म्हणायचं नाही.
इथं गाणं म्हणायचं नाही बाई.
गाणं म्हणायचं कुठे?
बाई.
बोला.
बाई, वाड्यावर या.
बोल.
काय वाजत आहे? हा,
तुझ्या इथल्या लग्नाचं, तुझ्या इथल्या लग्नाचं फटाकडे वाजत आहे.
तुझ्या आईच्या लग्नात काय आटम होते का?
बाई, वाड्यावर म्हणजे इथं गाणं नाही म्हणायचं.
धनगर वाड्यावर.
धनगर वाड्यावर गाणं म्हणायचं.
धनगर वाड्यावर आमचे कार्यक्रम होत असतात.
बाई, येशाल ना?
येऊ येऊ.
येताना एकट्याची या.
काय तुझ्या वार घालला का?
मग.
भाऊ कलाकार कुठे सोडायचे?
कोणते कलाकार?
हे काय रे कलाकार?
पुढे.
आला का वाद्यवाला? ये रे खंजिरी घेऊन बसतो. अरे खंजिरी या बाई वाद्यवाला अशी खंजिरी वाजतो भाऊ.
हा बाई.
तर रात्रीतून 4-5 खंजिरी लागायच्या.
काही उघडून देतो का या?
वाजतो हा आमचा गाडी मास्टर.
वाजवतो का?
हे काय, हा आमचा झांजरी मास्टर.
बाई, आपण मालेगावला आला का ह्यो?
अरे भाऊ वाजवतो तो झांजरी.
असं काय करून वाजी चाललाय ह्यो?
भाऊ हा आमचा गायक आहे.
असं का?
असा गातो.
हा.
काल याच्या आवाजाचे मुंबईला फोटो काढले.
बाई, फुटून असं काढले, केसात काढले असं.
आधी आवाज रेकॉर्ड केला.
हम्म.
ही आमची बाई. ही बाई अशी नाचते नाचते बार तुला कोणी पाय धरत नाही दोन दिवशी.
बाई, पाय नाही, हात हात.
हात या हात.
हात.
पोरं शिकायला पाहिजे का?
हा बाई.
बसून शेण घ्या.
शंका दूर करा.
वाघ चांगलं दिसल्या कार्यक्रम पाहू आपण बरं का.
तुम्ही बसून घ्या.
बसून घेऊ का?
भाऊ पोरं ए पोरं भाऊ नका दाखव मस्त पैकी.
भाऊ आमच्या तीन म्हणल्यानंतर,
थांबा पाहुणे जाऊ द्या बस पाहुणे एखादं.
भाऊ, आता ते
1 2 3 म्हणल्यानंतर आमच्या गाण्याची सुरुवात.
तुम्ही खाली बसून घ्या ना.
तू खाली खाली जागा उकरून बस,
भाऊ आहे, भाऊ.
जागा उकरून बस तू.
काय माही कुत्र्याने चावलं रे काय?
माझा बाप करून कपडे खराब व्हायला नको. तीन म्हणताना गाण्याची सुरुवात. हा भाऊ सावध.
अरे हे कलाकार कुठले? याला साईड नको ये बाबा.
आमच्या बाजूने घे.
तुम्ही बसा, तुम्ही बसा. पाहुणे तुम्ही बसा.
घेतील दूध त्यातलाच. मध्येच दोन घेतील.
दोन मिनिटं एवढं होईल.
हा बाई तू सावध आहे ना बाई?
बरोबर.
वेगळे जायला आपण काय जेवायला आलो का नुसते? हा 1 2 3 म्हणल्यानंतर गाणी सुरुवात म्हणू का?
तुम्ही सांगा ना. हा. आणि मग
1 2 3 4 5 6 7 8. असं का? एक
पुढे म्हण म्हणतो ना.
आणि दोन अडीच अजून तीन झाले
अय, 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 एक, दोन, तीन.
थांबा.
अरे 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 अरे, काहीतरी बोलशील ए भाऊ, ए काय का काय जातो का तोंड जोडीतो ए बाबा. बाई काय ना तुम्ही. अरे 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 अरे, गाडी माणसं गाडीची पाठ फोडशील ए बाबा. अरे अरे ए, याला काय झालं का?
याच्याने जावा करा 50.
काय तुझ्या पोरं? याला काय बाई, गाडी माणसाला.
गाडीचा आवाज आवाज आवाज
अरे आवाज
आवाज.
याच्या काय गेरवा पडलं काय मग?
हा काय मालेगावला आला काय नाही
याला काय
याचे काय हातावर वारा गेलं काय नाही? आवाज आवाज.
बाई काय करते?
बाई काय करते? बाई काय करू राहिले तुम्ही?
तिकडे कुठं जाती?
ए बाबाला मंदिर 50 पोर आहे ते त्याच्यावर लागले की पण.
भाऊ कसं काय कलाकार?
हा एकच नंबर आहे बाई. हा
कलाकार कसं आहे? कलाकाराचा नाद नाही करायचा.
बाई यांना आहे ना तुम्ही पुलाचं काम चालू असेल तिथे नेऊन दाबा यांना.
हा
हा
अहो त्यांचा आता शिकमो काय झाला हे काय आता लगेच म्हणा.
बोलता येत तरी होईल. बाई म्हणा गाणं म्हणा खंडोबाचं परत.
हॅलो हॅलो, म्हणून बघा त्या जेजूरगडावरती खंडेराय भंडरखानामध्ये झोपेल असताना ती धनगराची बानुबाई देवाच्या स्वप्नामध्ये आली आणि देवाला वेड लागलं.
होय हो. झोपेल असताना वारे वा, वेळ लागला,
देव झोपेतून दचकून उठले आणि सारखे बानू बानू करू लागले.
झटकून उठले. हो हो, देवा
म्हाळसाबाई म्हणतात, देवा तुम्ही सारखे बानू बानू करता, ही बानू होती कोणाची?
होती कोणाची?
देवाने सांगितलं बानू होती धनगराची.
धनगराची.
चंदनपुरामध्ये जाणार, 12 वर्ष बानू घरी चाकरी करणार आणि बानूला गडावरती घेऊन येणार.
जाणार हा हा वारे वा,
मग त्या गडावरती म्हाळसाबाईचा खंडेरायाचा कलाकाराचा भांडण झालं.
हा हा
देवाला जेजुरी सोडली मंडळी.
वारे वा,
देव चंदनपुरामध्ये गेले, 12 वर्ष बानू घरी चाकरी केली.
गेले, चाकरी केली,
12 वर्षानंतर त्या चंदनपुरामध्ये बानूचं आणि खंडेरायाचं लग्न लागलं.
लग्न लागलं.
देवाने ती बानुबाई घोड्यावरती टाकली आणि जेजूरगडावरती घेऊन आली.
वारे वा, हा हा
म्हाळसाबाई पंचारती ताट घेऊन आल्या.
हा हा
म्हाळसाबाईने विजयाप्रमाणे सवत पाहिली, रागानं लाल बंद झाल्या.
हा हा,
अतिशय राग आला म्हाळसाबाईला. मग रागा रागा म्हाळसाबाई त्या खंडेरायाला काय म्हणतात बरं?
काय म्हणतात?
ऐकूया छोट्याशा गीतामधून. म्हाळसा म्हणते देवा मी तुमचा,
खपून घेणार नाही,
ओ म्हाळसा म्हणते देवा मी तुमचा,
खपून घेणार नाही,
धनगराच्या बानुबाईला बाईला,
ना तुम्ही देणार नाही,
धनगराच्या बानुबाईला नांदू मी देणार
हो माणसं म्हणती देव मी तुमचं खपून घेणार.
घेणार
अहो माणसं म्हणती देव मी तुमचं खपून
घेणार
या धनगराच्या बानू बाईला बाईला,
नांदू मी देणार
या धनगराच्या बानू बाईला बाईला नांदू मी देणार ना.
गडावर असताना मी चांदणी शुक्राची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची.
मनात भरली तुमच्या बानू धनगराची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची,
गडावर असताना मी चांदणी शुक्राची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची.
मनात भरली तुमच्या बानू धनगराची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची.
मी हाय थोरली दावीन झटका माघार घेणार ना, मी हाय थोरली दावीन झटका माघार घेणार ना.
माघार घेणार नाही, माघार घेणार नाही,
धनगराच्या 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 बानू बाईला बाईला,
नांदू मी देणार नाही.
धनगराच्या बानू बाईला बाईला नांदू मी देणार ना,
हो माणसं म्हणती देव मी तुमचं खपून, अहो माणसं म्हणती देव मी तुमचं खपून.
घेणार ना, घेणार ना,
या धनगराच्या बानू बाईला बाईला,
नांदू मी देणार ना.
या धनगराच्या बानू बाईला बाईला नांदू मी देणार नाही.
मी सुद्धा दिसायला इंद्राची तरी तरी तुमचा जीव त्या बानुवारी.
तरी तुमचा जीव देव त्या बानुवारी, तरी तुमचा जीव देव त्या बानुवारी,
मी सुद्धा दिसायाला इंद्राची परी, तरी तुमचा जीव देव त्या बानुवारी.
तरी तुमचा जीव देव त्या बानुवारी, तरी तुमचा जीव देव त्या बानुवारी.
असू द्या कोणाची कोणती बाणी तिला मी घेणार ना, असू द्या कोणाची कोणती बाणी तिला मी घेणार ना. धनगराज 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 धनगराजा बानूबाईला बाईला,
नांदू मी देणार नाही.
धनगराजा बानूबाईला बाईला नांदू मी देणार ना,
हो माणसा म्हणती देव मी तुमचं, अहो माणसा म्हणती देव मी तुमचं.
फुकून घेणार ना, फुकून घेणार ना,
एक धनगराच्या बानू बाईला बाईला,
नांदू मी देणार ना.
एक धनगराच्या बानू बाईला बाईला नांदू मी देणार नाही.
जरी ती बानूबाई सवत माझी झाली, म्हणून बघा म्हासाबाईने सवत पाहिली, म्हासाबाईला राग आला तर ती म्हाळसाबाई काय म्हणतात, देवा जरी ती बानूबाई सवत माझी झाली, तरी तिचा ठाणा असेल या गडाच्या खाली.
काय म्हणतात? तरी तिचं खाना असेल या गडाच्या खाली, तरी तिचं खाना असेल या गडाच्या खाली.
सत्याधरित साजन खोट गाणं गाणार ना, सत्याधरित साजन खोट गाणं गाणार ना. धनगराजा बानूबाईला बाईला,
नांदू मी देणार नाही.
धनगराजा बानूबाईला बाईला नांदू मी देणार ना,
हो माणसा म्हणती देव मी तुमचं, माणसा म्हणती देव मी तुमचं.
फुल घेणार ना, फुल घेणार ना,
एक धनगराच्या बानू बाईला बाईला,
नांदू मी देणार ना.
एक धनगराच्या बानू बाईला बाईला नांदून देणार ना.
हो म्हाळसा म्हणते देवा मी तुमचं
कपून घेणार ना.
म्हाळसा म्हणते देवा मी तुमचं
कपून घेणार ना.
धनगराच्या धनगराच्या धनगराज धनगराच्या बानू बाईला बाईला
नांदून देणार ना.
धनगराच्या बानू बाईला बाईला नांदून देणार ना,
धनगराच्या बानूबाईला बानूबाईला
नांदून देणार ना.
धनगराच्या बानूबाईला बाईला नांदून देणार ना.
धनगराच्या बानू बाईला बाईला
नांदून देणार ना.
धनगराच्या बानू बाईला बाईला नांदून देणार ना,
धनगराच्या बानूबाईला बाईला
नांदून देणार ना.
धनगराच्या बानूबाईला बाईला नांदून देणार
देणार.
देणार ना.
म्हाळसा म्हणते देवा मी तुमचं
कपून घेणार ना.
धनगराच्या बानू बाईला बाईला.
नांदून देणार ना.
म्हणून मंडळी भक्ती केली गणरायाची, भक्ती केली त्या खंडेरायाची,
गणरायाची खंडेरायाची
आता भक्ती करायची कृष्ण भगवंताची.
बर
आहे का नाही? भजनामध्ये गेलं तरी, कीर्तनात गेलं, भारुडात गेलं, तमाशात गेलं, जागरणात आलं, म्हणून गवळणीशिवाय कार्यक्रमाला कोणत्याही शोभा नाही, आहे का नाही?
तरी गवळण तरी गवळण गवळण तरी गवळण तरी गवळण. वारे वा.
म्हणून 16 17 गवळणीचा मेळा यशोदा मातेकडे जमून गेला आणि यशोदेला कृष्णाचं घराणं सांगू लागला.
हो जमुनी गेला. काय सांगू लागला?
अगं बाई यशोदा, तुझा कृष्ण फार खोड्या करतो, आमची वाट अडवतो, खडा मारतो, खडा फोडतो, आमचं दही चोरून खातो, तुझ्या कृष्णाला काहीतरी समजावून सांग.
वाव खोड्या करतो, वाट अडवतो. हो हो हा हा
म्हणून ती यशोदा त्या कृष्णाला काय म्हणते, ऐकूया तर छोट्याशा गवळणीमधून.
काय म्हणते?
इकडनं गुपित 200 रुपये आलेले आहे.
मग 200 राहते कोण? 2-3 रुपये आणायचे ना.
गुपित आणि इकडे 200 रुपये आलेले आहे, म्हणजे सर्व कलाकारांसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हा हा बर
आणखी झटून कार्यक्रम करा, असा चाललेला कार्यक्रम 2-4 दिवस चालू द्या.
होईल होईल. हा
जीव गेला पण हातपाय सुखाचे ठेवा.
बरोबर.
कार्यक्रम करा का एक माणूस थांबलं नाही पाहिजे.
मग ती यशोदा त्या कृष्णाला काय म्हणते, ऐका छोट्याशा गवळणीमधून.
काय म्हणते? हो
ऐका तर मग मंडळी छोटीशी कृष्ण भगवंताची गवळण गवळण गवळण.
चला चला बाई. हो हो, चला बाई, शाबास रे ढोल्या. हा चला. मग ती यशोदा त्या कृष्णाला काय म्हणते बरं? मग ती यशोदा माता आपल्या कृष्णाला काय म्हणते? रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते,
रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.